घटना, त्याची अनाउन्समेंट मी फक्त इथं सादर करत आहे. महाराष्ट्राचा दगड आणि दगड इतिहासाचा साक्षी आहे. सह्याद्रीच्या कडेकपारी बोलू लागल्या तर महाराष्ट्राच्या मातीवर पोचल्या गेलेल्या एकेका वीराची शौर्यगाथा त्या आपल्याला सांगू लागतील. सरनोबत प्रतापराव गुजर हे शिवरायांचे मानी सरदार. स्वराज्यावर सतत चालून येणाऱ्या बहलोल खानाला हातचा सोडून दिल्यामुळे शिवराय त्यांच्यावर रागावले. त्या गनिमाला पकडल्याशिवाय मला तोंड दाखवू नका असं रागानं बोलून गेले. शिवरायांना तोंड दाखवायचं नाही तर मग जगायचंच कशाला? सरनोबत प्रतापराव गुजरांनी निश्चय केला, काहीही करून बहलोल खानाला पकडायचंच. मग मारता मारता मरण आलं तरी बेहत्तर. आपल्या सहा मावळ्यांसह त्यांनी स्वतःला शत्रूवर झोकून दिलं. म्यानातून सात तलवारी खणखणल्या, सात घोडे दौडू लागले. क्षणार्धात धुळीचे सात मेघ वातावरणात उसळले. म्यानातून उसळे तलवारीची पात, म्यानातून उसळे तलवारीची पात, वेडात मराठे वीर दौडले सात, वेडात मराठे वीर दौडले सात. ते फिरता बाजूस डोळे किंचित ओले, सरदार सहा सरसावून उठले शेले, रिकबीत ठाकले पाय झेलले भाले, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात, उसळले धुळीचे मेघ सात निमिषात, वेडात मराठे वीर दौडले सात. धन्यवाद.
छान छान.
छत्रपती शिवाजी.